बाबती मशीन याला पन्नास लाख रुपये द्यायचा निर्णय झाला आणि बाकी जे काही कामांचे बोगस कामांचे बिल बिल उचलली होती त्या बाबतीमध्ये हे यार रे जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदादांनी सांगितलं लेखी पत्र द्या मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे परंतु या जिल्ह्यामध्ये आत्ताशी एकाहत्तर कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं हो मी रात्री जाहीर केलंय परत परत ते सांगत नाही मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती आता मात्र मी त्याची लेखी तक्रार राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादाकड आहे त्याच्यामुळे त्यांच्याकड आणि याच्यावरती आता हे सोपं नाही आहे ना त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती त्यातल्या तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत मग किरकोळ आहे बाचा बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असत ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नये मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही का नाही तो नाही बिंदू नामालीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे किल्ल्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत गेलाय ते तुम्ही बोलले का नाही नाही आज नाही बोललो ना तो मुद्दा आजही बोललेलो आहे बिंदू नामावली मध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवतात साड्या घालतात काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जी बी शंभर टायरच्या तसल्या गाड्या आणि बीडमधले बीडमधले काही पोलीस सगळं परळीच्याच पोलिसाबद्दल काय बीडमधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला कलेक्टर लावलेले हायवा काढून नेतात पोलीस मग माझं म्हणणं आहे एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे आणि परळी मधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा भांटा काय करायचे ते करावं काही समिती नेमली हे प्रत्येक विषय हे डीपीडीसी चे विषय नाही तो डीपीसीचे विषय इंटरव्ह्यू देणार आहे माझ्याकडे माझ्यावे आहेत माझ्या काळात सगळ्या मीडियाला कालच दिलं ना पेन ड्राईव्ह आजी दादांच्या पियाला दिलं ना दिसले ना आज दिसलेच होते ना बरोबर त्यांना कालच पाठवले का कालच रात्री असं की दादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार पेन ड्राईव्ह हो बरोबर आहे ना लेखी मी नुसता पेन ड्राईव्ह देऊन होणार आहे का याची लेखी तक्रार होईल साहेब याच्यावरती राज्याचे सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते कामाच्या बाबतीतलं परळी पारदापोर याच्यावरती द्वि अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीप्यूटीसी च्या उचललेत आणि काही राज्याच्या अ ह्याच्या उचललेत आणि मी मला वाटतं मी नहीं काल स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले पाचशे लोक कोमा मध्ये गेलेले आहेत एका गटामध्ये किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद भांडण लावतात काय म्हणले काय भांडण झाले पूर्ण झाले का धनंजय मुंडे म्हणले काय भांडण झाले नाही मग आम्ही म्हणणार नाही भांडण नाही झाले बोलावं लागतं तेवढे ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते नंतर त्याच्यावर ते करा काय फारस विश्लेषण नाहीये म्हणजे विशेष भांडण भिंड नाही भांडण मुद्द्याच भांडण नाहीये हे मुद्द्याच भांडण आहे आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत संतोष देशमुख आमचा जह्या दुपारा मारलेला माणूस आहे त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज महादेव मुंडे सुद्धा सापडले पाहिजेत हा ओके हो जाणार आहे आता उपोषण सोडव पाटलांनी म्हणून जाणार आहे मी रात्री पण गेलतो त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो कुठेतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत त्यांच्या नाही असं थोडेच सरकार गांभीर्याने घेत आहे सरकार पाटलांशी बोलतय आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे सहकार्य केलेलं आहे आणि काय आम्ही एकच विनंती करतोय दादांना की या वेळेस जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाहीये एवढी बार दादा ठीक आहे आपण एक पाऊल मागे हटू परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजार राहावं लागेल आम्ही त्यांच्या बरोबर हजर राहू अहो मी आता त्याच्यावरती काहीच बोलणार नाही मी अगोदर अंतरवालेलो